बिहारला वादळी पावसासह गारपिटीचा तडाखा बसणार आहे. बिहारमध्ये गारपीट वीज पडून 25 जणांचा मृत्यू झालाय. नालंदामध्ये सर्वाधिक 18 जणांनी आपला जीव गमावलेला आहे. उत्तर प्रदेशच्या काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस सुरू आहे. बिहारमधील अनेक जिल्ह्यांमध्ये गुरुवारी वीज कोसळून आणि गारपिटीमुळे 25 जणांचा मृत्यू झालेला आहे. उत्तर प्रदेशच्या काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्यानं आणि अंगावर वीज कोसळून 5 जणांचा मृत्यू झालाय. Bihar मुख्यमंत्री कार्यालयानं जारी केलेल्या निवेदनानुसार नालंदामध्ये 18 जणांचा मृत्यू झालाय आणि यानंतर सिवानमध्ये 2, कटिहार, दरभंगा, बेगुसराय, भागलपूर, जहानाबादमध्ये आणि प्रत्येकी या एकाचा मृत्यू झालेला आहे. मुख्यमंत्री Nitish Kumar यांनी या घटनांमध्ये झालेल्या मृत्यूंबद्दल दुःख व्यक्त केलंय आणि मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाख रुपयांची मदत जाहीर केलेली आहे. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ शहराला देखील अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. फिरोजाबादमध्ये अंगावर वीज कोसळल्यानं तिघांचा मृत्यू झालाय.
Zee 24 Taas.